नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर काशीमध्ये खेळल्या जाणाऱ्या मसान होळीला चिताभस्म होळी असेही म्हणतात. चित्तेच्या राखेने होळी खेळण्याची परंपरा अनेक वर्षे जुनी आहे. ही होळी देवांचे दैवत महादेवाला समर्पित आहे. तर सनातन धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. हा सण देशभरात अनेक प्रकारे साजरा केला जातो. मथुरेच्या होळीशिवाय काशीची मसान होळी ही खूप प्रसिद्ध आहे. काशीमध्ये दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीच्या दुसऱ्या दिवशी मसान होळी साजरी केली जाते. या होळीत लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात. यंदा एकवीस मार्च रोजी मसान होळी साजरी केली जाणार आहे. या दिवशी लोक चितेच्या राखेने होळी खेळतात आणि महादेवाची विशेष पूजा करतात. अशा परिस्थितीत काशीमध्ये चितेच्या राखेने होळी का खेळली जाते हे आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर काशीमध्ये खेळल्या जाणाऱ्या मशान होळीला चित्ताभस्म होळी असेही म्हणतात. चित्तेच्या राखेने होळी खेळण्याची परंपरा अनेक वर्ष जुनी आहे. ही होळी देवांचे दैवत महादेवाला समर्पित आहे. मसणाची होळी हे मृत्यूवर विजयाचे प्रतीक मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान भोलेनाथांनी यमराजाचा पराभव केल्यानंतर चितेच्या राखेने होळी खेळली होती. तेव्हापासून हा दिवस स्मरणीय बनण्यासाठी दरवर्षी मसान होळी खेळली जाते. हा सण दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी लोक चितेची राख गोळा करतात आणि दुसऱ्या दिवशी होळी खेळतात. आणि चितेच्या राखेने होळी खेळण्याचे दृश्य तुम्हाला फक्त काश्मीरमध्येच पाहायला मिळेल. या उत्सवादरम्यान शिवभक्त आनंदाने नाचतात, गातात आणि उत्सव साजरा करतात.
काशीचा मणिकर्णिका घाट हर हर महादेवाच्या जयघोषाने दणाणून जातो. या विशेष प्रसंगी लोक एकमेकांना चितेची राख आणि गुलाल लावतात आणि सुख समृद्धी आणि वैभवासाठी महादेवाचा आशीर्वाद सुद्धा घेतात. तर आपणही बोलूया हर हर महादेव. आणि याबरोबरच आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होत आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नंतर. धन्यवाद.